राजर्षी शाहू विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्यपदी सुभाषराव तिवडे यांची करण्यात आली नियुक्ती. याबाबत सविस्तर बातमी अशी की, नांदेड येथील राजर्षी शाहू विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे वरिष्ठ प्राध्यापक सुभाषराव तिवडे यांची प्राचार्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे. राजर्षी शाहू विद्यालयाचे संस्था अध्यक्ष गोपाळरावजी कदम, सचिव सोनवणे, सदस्य लाटकर अंबोर, डॉक्टर गायत्री वाडेकर तसेच संस्था संचालक मंडळ यांच्या सर्वानुमते दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्राध्यापक सुभाषराव तिवडे यांची मुख्याध्यापक तथा प्राचार्यपदी पदोन्नती नियुक्ती करण्यात आली आहे. त्याबद्दल संस्थेचे सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.
मी राजर्षी शाहू ज्युनियर कॉलेजमध्ये एकोणीसशे शहाण्णवला माझी पदस्थापना झाली. तेव्हापासून सलग एकोणतीस वर्ष ज्युनियर कॉलेजला सहशिक्षक म्हणून काम करतोय आणि मराठवाडा शिक्षण संस्थेचे सन्माननीय सर्व संचालकांनी माझ्या कामाची दखल घेऊन एक तारखेला मला मुख्याध्यापकपदी त्यांनी पदोन्नती दिली. त्याबद्दल मराठवाडा शिक्षण संस्थेचे सन्माननीय सर्व संचालक यांचा मी खूप खूप आभारी आहे. आणि इथून पुढे या पदावर बसल्यानंतर विद्यार्थ्यांचं हित, विद्यार्थ्यांचं कल्याण जे आमच्या संस्थेचं ध्येय आहे, ते ध्येय गाठण्यासाठी यथाशक्ती प्रयत्न करायचा हा माझा मानस आहे. शाळेच्या आज जे काही ट्रेंड आहे शिक्षणाचा, तो बदलावा हा माझा हेतू आहे. पारंपरिक शिक्षण देण्याऐवजी जी विद्यार्थ्यांना जी गरज आहे, जसं आज सायन्स, मॅथ या विषयावर जास्त फोकस आहे सगळ्या पालकांचा, म्हणून ॲडिशनल मॅथमॅटिक्स आणि सायन्ससाठी काय करता येईल हाही आमचा प्रयत्न आहे. त्यांच्यामध्ये काही स्पेशलायझेशन करता येईल का? खेळाच्या बाबतीमध्येही आज राष्ट्रीय स्तरावर खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. विद्यार्थ्यांना खेळाप्रती आवड कशी निर्माण करता येईल? सामाजिक भान हरवत चाललेलं आहे. विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रप्रेम, सामाजिक भावना ही ही कशा पद्धतीनं रुजवता येईल, पर्यावरणासाठी त्यांच्या मनामध्ये भावना कशा रुजवता येतील, ह्यासाठीही माझा प्रयत्न राहणार आहे. एकूणच शिक्षक हा राष्ट्रनिर्माता असतो आणि शाळा हे संस्कार केंद्र आहे. विद्यार्थ्यांना ज्या अपेक्षेनं आमच्याकडे पालक पाठवतात त्या अपेक्षेची पूर्तता करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. या अगोदर पूर्ण जिल्हा परिषद साऱ्या शाळा राहायच्या आणि जिल्हा परिषदच्या शाळेला पर्याय म्हणून संस्था अस्तित्वात आल्या.
आता संस्थेला पर्याय म्हणून इंग्रजी मीडियम शाळा अस्तित्वात आल्या. आता आमची खरी स्पर्धा ज्या अनुदानित शाळा आहेत, आमची खरी स्पर्धा ह्या कॉर्पोरेट ज्या स्कूल आहेत त्यांच्याशी आहे. आणि म्हणून आमच्या सर्व शिक्षकांना त्यांच्या लेवलनं कसं आम्हाला ज्ञान देता येईल विद्यार्थ्यांना, हा आमचा नक्कीच प्रयत्न राहणार. ज्या भौतिक सोयीसुविधा कॉर्पोरेट स्कूलला असतात, मी आमच्या माननीय संचालक मंडळांना सुद्धा सांगितले की त्या सगळ्या सोयीसुविधा आम्हाला प्रोव्हाइड करा आणि त्या बाबतीत आमच्या संचालक मंडळांनी संमती सुद्धा दिलेली आहे. आणि भौतिक सुविधा जशा तिकडे आहेत तशाच आम्ही इथं करू. ज्या पद्धतीनं ते विद्यार्थ्यांसाठी प्रयत्न करतात त्याच्याही दोन पावलं पुढं अनुदानित शाळा कशा राहतील हा आमचा मानस राहणार. आणि नक्कीच आमच्या या प्रयत्नामधून इंग्रजी शाळांकडे जो लोंढा वाढत चाललाय तो कमी करण्याचा नक्की आम्ही प्रयत्न करू.
महत्त्वाचा प्रश्न, विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी काय प्रयत्न केले?
आम्ही विद्यार्थ्याच्या गुणवत्तेवाढीसाठी त्यांचे एक्स्ट्रा क्लास घेणार आहोत, त्यांचं बायफर्गेशन करणार आहोत. जर त्यांचा बुद्ध्यांक ज्यांचा कमी आहे त्यांना एक्स्ट्रा क्लास घेऊन त्यांना वाढवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि जे शार्प मुलं आहेत त्यांच्यासाठी एक वेगळे क्लास घेऊन तोही प्रयत्न करणार आहोत. म्हणजे ज्या लेवलचा बुद्ध्यांक आहे त्या पद्धतीनं आम्ही त्यांना मार्गदर्शन करण्याचा आमचा विचार आहे. आता रिसेंट माझा हा विचार आहे की आजच्या या तांत्रिक युगामध्ये मोबाईलने सगळ्या जगाला वेडं लावलंय आणि वाचन संस्कृती लोप पावत चालली आहे. म्हणून येत्या बारा तारखेला माझा वाढदिवस आहे आणि त्रेपन्नावा वाढदिवस आहे. त्यानिमित्त मी माझ्या स्वखर्चानं त्रेपन्न पुस्तकं, त्रेपन्न ग्रंथ शाळेला मी भेट देणार आणि विद्यार्थ्यांना आणि माझ्या सहकाऱ्यांना सांगणार आहे की जे काही वाढदिवस आपण साजरे करतो त्या वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही चॉकलेट न वाटता, पुष्पगुच्छ न देता शाळेला एक पुस्तक द्या. अगोदर तुम्ही घरी वाचा पुस्तक ते आणि ग्रंथालयाला भेट म्हणून द्या. आणि त्या माध्यमातून माझा पन्नासचा स्टॉप आहे आणि सतराशे विद्यार्थी आहेत, तर एका वर्षामध्ये माझ्या ग्रंथालयामध्ये मी बावीसशे पुस्तकं जमा करण्याचा माझा मानस आहे. आणि शासनाचं एक धोरण आहे की दर शनिवारी आनंदही शाळा हा उपक्रम आहे. त्या दरम्यान दर शनिवारी सर्वच विद्यार्थी माझे ॲट ए टाइम एक एक पुस्तक घेऊन वाचन करतील आणि वाचनाची त्यांना गोडी निर्माण होईल. आणि एक वाचन वाचाल तर वाचाल हा एक उपक्रम आत्ता याच महिन्यामध्ये राबवायचा माझा मानस आहे.